आष्टा रस्त्यावरील नायकवडी बावची मळा या ठिकाणी गुरुनाथ दत्तात्रय कुलकर्णी यांच्या घरासमोर सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री एक वाजून नऊ मिनिटांनी बिबट्याचे दर्शन झाले. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्या दिसून आला आहे. त्यामुळे आष्टा शहर आणि परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसापासून आष्टा शहर आणि परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. चोरट्यांच्या भीतीमुळे कुलकर्णी यांनी आपल्या घराबाहेर नुकताच सीसीटीव्ही कॅमेरा बसवला आहे. त्यांच्या घराशेजारीच माजी नगरसेवक बाबासाहेब सिद्धे यांचे घर आहे. मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास कुलकर्णी यांच्या घरासमोर बिबट्या आल्यानंतर कुलकर्णी आणि बाबासाहेब सिद्ध यांच्या कुत्र्यांनी मोठमोठ्याने भुंकायला सुरुवात केली. कुत्र्याच्या ओरडण्याने सर्वजण जागे झाले. चोरटे आले असल्याच्या शक्यतेने त्यांनी सीसीटीव्हीचे चित्रीकरण पाहिले असता त्यांना बिबट्याचे दर्शन झाले. चोरानंतर आता बिबट्याचेही वावर असल्याने सिद्ध झा सिद्ध झाल्याने शेतकरी आणि शेतमजूर शेतीच्या कामासाठी देखील शेतात जाण्यास घाबरू लागले. सर्व नागरिकांनी सावध राहावे असे आवाहन केले आहे.